आवश्यक असलेली मंजुरी मिळाल्यानं येत्या 26 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं उद्घाटन होणार आहे.
भारतीय विमान प्राधिकरणानं सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू होण्यासाठी आवश्यक त्या सर्व प्रवासी सुविधा पुरवल्यानंतर विकास अर्थात Bureau of Civil Aviation Security आणि DGCAनं अखेर विमानतळावरून प्रवासी सेवा सुरू करण्यास परवानगी दिली आहे. त्यानंतर आता विमानतळ विमानसेवेच्या टेकऑफसाठी सज्ज झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी सोलापूर विमानतळाचं उद्घाटन होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. सोलापूरहून विमानसेवा सुरू होण्यासाठी 3 विमान कंपन्या इच्छुक आहेत. विधानसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी यासाठीची निविदा प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्यात कोणती कंपनी सोलापूरची विमानसेवा देईल यावर शिक्कामोर्तब होईल. यामध्ये फ्लाय 91, स्टार एअर आणि अन्य एका कंपनीचा समावेश आहे. सोलापूर विमानतळाची धावपट्टी लहान असल्यानं या विमानतळावर केवळ ATR 72 या दर्जाचं विमान उतरू शकतं. अशी छोटी विमानं या कंपन्यांच्या ताफ्यात आहेत. इंडिगो आणि स्पाइसजेट सारख्या कंपन्या सोलापूरहून विमानसेवा सुरू करू शकणार नाहीत.